नमस्कार भावांनो, आज झालेल्या प्रेक्षणीय बिनजोड शर्यतीनंतर भुंगा आणि सैराट ही जोडी विजयी झाली. काय काटाकीर लढत झाली, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत लढत असावी तर अशी. मथुर देखील टॉपमध्येच पळाला भावांनो. मथुरला देखील टॉपच स्पीड लागला होता, पण ही जोडी अपराजित ती अपराजितच राहिली. त्यामुळे भुंगा आणि सैराट ही जोडी आज मोह बिनजोडमध्ये विजयी झाली. विजयी झाल्यानंतर मी ही व्हिडिओ काढलेली, तिथं नेटवर्क नसल्यामुळे मला काही अपलोड नाही करता आली. त्यामुळे हे बघू शकताय तुम्ही, भुंगा सैराट विजयी झाल्यानंतर भुंगाला आणि सैराटला गुलाल लावत होते. चांगल्या रीतीने गुलाल प्राप्त केला. अपराजित जोडी आहे, फक्त एक वेळ ह्या गाडीचा पराभव झाला होता, पण ह्या वर्षी या जोडीने धुमाकूळ माजवलाय. A1 जोडी, टॉपची अपराजित जोडी आता गुलाल लावतात भुंगाला आणि सैराटला देखील खूप भारी वाटलं. आज मी प्रेक्षणीय बिंदू डोळ्यांनी बघितली भुंगा सैराट विरुद्ध मथुर आणि सुंदर. ह्या लढतीत उजव्या साईडने आपला भुंगा सैराट होता आणि डाव्या साईडने मथुर आणि सुंदर होती. चांगली लढत दिली, खूप भारी वाटलं. खूप लढत एवढं असं चारी नंदी म्हणजे एकंदरीत एकत्रच पळाले, कारण का असं कमी जास्त कोणाला वाटलं नाही, कारण की मथुर देखील तेवढा टॉपचाच होता आणि त्यांनी देखील चांगली लढत दिली भुंगा आणि सैराटला. म्हणजे असं ही टॉप जोडी असून सुद्धा काय अंतर वगैरे काहीच नव्हतं, पण लढत चांगली दिली. त्याच्यानंतर या विजयनंतर वेजी सेलिब्रेशन बघताय. सेलिब्रेशन काही केलेलं नाही, फक्त गुलाल लावलाय, कारण की ही पुढं जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. भुंगा आणि मथुर एकत्र पलताना दिसणार आहे एवढं नक्की. खूप भारी वाटलं. पुढच्या मैदानात आपल्याला नक्कीच भुंगा आणि मथुर एकत्र दिसतील, कारण की ही जी लढत झाली, प्रेक्षणीय लढत झाली, त्यामुळे कोणताही जल्लोष नाही. तुम्ही ही व्हिडिओमध्ये बघितलं असणार, कोणीही नाचलं नाही, कोणी जल्लोष केला नाही. याचाच अर्थ असा होता की ही मैत्रीपूर्ण लढत झालेली आहे आणि भुंगा आणि सैराट ही अपराजित झाली आहे. पुढच्या मैदानात नक्कीच आपल्याला मथुर आणि भुंगा हे एकत्र पलताना दिसणार आहेत. तर भुंगाला आणि सैराटला शुभेच्छा आणि मथुरला.